माझे नाव दुर्गा तार जीवन म्हणजे मी तुमच्या समोर एक कविता कर सादर करीत आहे इंट्रो दिस सॉन्ग वॉज युज ॲज अ प्रोटेस्ट सॉन्ग इन सिव्हिल राईट मुवमेंट इन द यू एस ए द एक्सप्रेस युनिटी टू फाईट फॉर जस्टिस अँड हो वेल नाऊ सॉन्ग हर होंगे कामयाब वन एंड वी शाल ओवरकम वी शेल ओवरकम वी शाल ओवरकम वी शाल ओव्हरकम सम डे हार्ट आई डू बी लू वी शाल ओवरकम सम डे डे यशस्वी हो आम्ही यशस्वी हो आम्ही एक दिवस यशस्वी हो हो आमच्या मनात विश्वास आहे आम्ही यशस्वी होऊ व्ही ओडी फॅण वी ओ आय डू आम्ही आम्ही घालून घालून चालू चालू एक दिवस आम्ही हातात हात घालून चालू हो आमच्या मनात विश्वास आहे आम्ही एक दिवस यशस्वी होऊ वी आर नॉट अ फ्रेंड वी आर नॉट अ फ्रेंड वी आर नॉट अ फ्रेंड टू डे वि शेल ओव्हरकम सम डे आम्ही घाबरणार नाही आम्ही घाबरणार नाही आज आम्ही घाबरणार नाही हो आमच्या मनात विश्वास आहे आम्ही घाबरणार नाही दूट शाल मेटच पी दूट शाल मेटस्ती द्रुट शाल मेक सम डे संसद दे सत्यामाला स्वतंत्र करे सत्यामाला स्वतंत्र करे एक दिवस सत्यामाला स्वतंत्र करे हो आमच्या मनात विश्वास आहे की आम्ही एक दिवस यशस्वी होऊ विशाल शाल लिव्ह इन पीस वी शाल लिव्ह इन पीस वी शाल इन पीस सम डे ओ डी पीस माय आय डू बिलीव्ह वी सम आम्ही शांततेत जगू आम्ही शांतीत जगू एक दिवस आम्ही शांततेत जगू हो आमच्या मनात विश्वास आहे आम्ही यशस्वी होऊ धन्यवाद